स्वस्ति श्री गणनायक.
मामा इकडून या. माझ्या मामांनी लग्न जमवलं, पण मामांनी घोटाळा केला बरं का. कृष्णा महाराज ब्राह्मण काका कर्नाटकचे बोलवले, त्यांनी त्यांच्या भाषेत याहा वहा याहा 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 त्यांच्या भाषेत मंगलाष्टक सुरू केलं. पण काय सांगावं, माझा नवरदेव घाबरून पळून गेला. पण आता माझं लग्न ठरलंय, तुमच्याच गावचा नवरदेव आहे. एक 4-5 हाका मारून बघते, आला तर आहे, नाहीतर यातलाच एखादा कवळा बघून करते बरं का. एक 4-5 हाका मारून बघते. ऋतिक, अरे ऋतिक, ऋतिक चल लवकर, नाहीतर मी इथं सिस्टीमवाल्यासोबत पळून जाईन बरं का. चला लवकर, मुलाचे मामा मुलाला घेऊन मंडपात या. चला चला चला. बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, मेरा बेवकूब. असं नवरदेव, तुम्ही जरा पाठीमागचा घेर टाका, मागं उभे राहा, मागे उभे राहा. मामा तुम्ही पुढे या. <clears throat> हे बघा, हे माझे मामा आणि हे आमच्या यांचे मामा. दिस is my मामा, दिस is my मामा आणि that is आमच्या यांचे मामा. मामा, मागच्या जन्मात तुम्ही माझे नवरदेव होते काय कानू? हा, तरी म्हणलं तुम्हाला कुठं तरी पाहिल्यासारखं दिसतंय असं. पण त्यांचे मामा व्हायची अपेक्षा होती म्हणून ती पण पूर्ण करते म्हणलं. असो बरं का. That is माय मामा, दिस इज आमच्या यांचे मामा. तुम्ही म्हणताल मावशांनो नवरी इंग्लिश बोलायली, खूप इंग्लिश शिकलेली दिसते. पण खरं सांगू का मावशी, माझं काय कमी शिक्षण नाही झालं आजीबाई, खूप शिकले मी. किती शिकले माहिती का? एल एल होऊन बिल बिल झाले अहो. अजून 4 वर्ष शाळेत गेले असते तर नक्की बालवाडी पास झाले असते, पण घरचे म्हणले नको मास्तरचं शाळेचं वाटोळा करू, म्हणून म्हणलं घरी राहिले. पण असो, that is माय मामा, दिस इज आमच्या यांचे मामा. बरं का, मामांचा परिचय करून देते दोन्ही. हे आमच्या यांचे मामा सध्या अमेरिकेला असतात कृष्णा महाराज.
काय कर,
अमेरिकेत मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
कोणता बिझनेस?
एका नाही तिकडे मामा के नाही तिकडे केसावर फुगे विकतात. पण असो, माझ्या लग्नाला मामा वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. आमचे मामा, आमच्या मामांची तब्येत बघितली का? मामा खाऊन पिऊन सुखी आहे. भारतात कुठेही दुष्काळ पडू द्या, मामाला काहीच फरक पडत नाही. आणि हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे बरं का.
मामा की नाही, मामांचे कपडे आणि कपडे मलाच माहिती आहे. <clears throat> मामा दिसायला दिसतात भोळे, पण अंगात लय चाळे. <laughs> बरं का, काय सांगावं, मामा सुद्धा खूप दुरून आले. मामा हाँगकाँगला असतात बरं का, मामा हाँगकाँगला असतात.
काय करते तिथं?
मामांचा तिकडे खूप मोठा बिझनेस. सांगू होय मामा?
सांगून टाका आता.
तुम्ही फक्त हो म्हणा, बाकीचं मी सांभाळून घेते. होय, मामा म्हणते जास्त चव घालू नको. <laughs> पण असू द्या मामा. बरं का, मामाच्या पोटाकडे बघितलं का? अहो कोरोना दोनदा भारतात आला, मामाला टच सुद्धा केलं नाही. अहो मामाला तर कोरोना झालाच नाही, पण त्या कोरोनाला दोनदा मामा झाला. काय सांगावं, मामा सध्या हाँगकाँगला असतात. मामांचा तिकडे खूप मोठा बिझनेस आहे. <clears throat> मामा की नाही तिकडे, मामा की नाही तिकडे म्हशी सांभाळायला असतात. जाऊ द्या असो, पण वेळेत वेळ काढून दोन्ही मामा उपस्थित राहिले. हेलिकॉप्टर विमान पंक्चर झालं म्हणून हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून दोन्ही मामा आलेत, म्हणून दोन्ही मामांना धनुर्वाद, सॉरी धन्यवाद. पण असो, आता लग्नाला सुरुवात करायची बरं का. असो, नवरदेवचा परिचय राहिला की या पुढे या, कमिंग. बरं का, तुम्ही एक काम करा आणि इकडून उजव्या हाताला या की. मामा तुम्ही मागचा गेर टाका. झालं नाही भाई, द्या टाळी, माझे 4 झाले. पण असू द्या, मी दरवर्षी लग्न करते आहो, पण नांदत कुठंच नाही. मला फक्त लग्नाचा नाद हे, नांदायचा नाद नाही, टेन्शन घेऊ नका. पण असो, माझ्याशी लग्न झालं या वर्षी, तुमचं पुढच्या वर्षी दुसरं लग्न होऊन जाईल, ताण घेऊ नका. हे आमचे हे काय सांगावं मावशी, लाजू नको म्हणतात. हे आमचे ते, ते म्हणजे कोण तर हे, हे म्हणजे कोण तर ते, आणि ते म्हणजे हे. हे सध्या लंडनला असतात. लंडनला यांचा खूप मोठा बिझनेस आहे.
कोणता बिझनेस आहे?
हे की नाही तिकडे नदीला मासे धरतात.
हां,
पण असो, वेळात वेळ काढून हे पण लग्नाला उपस्थित झाले. काय सांगावं मावशांनो, नवरा निर्व्यसनी माझा. तुम्ही हसू नका, लोकांना डाऊट येतो मग. पण असो, नवरा निर्व्यसनी आहे आणि यांची चंद्रावर 250 एकर जमीन आहे, म्हणून मी लग्नाला होकार दिला. कारण आजकालच्या मुली म्हणतात आम्हाला नवरा शेतकरी नको, शेतीवाला नवरा नको. का तर शेती करावी लागते ना, शेतीमध्ये राबावं लागतं. मुलगी म्हणते शेतकरी नवरा नको. पण खरं सांगू का मायबाप, शेतकरी हा कालही राजा होता, आजही राजा आहे आणि उद्याही राजाच राहणार.
बरं का? म्हणून शेतकऱ्याला कमी समजू नका, शेतकऱ्याला मुली द्या. भली मुलगी शेतात कष्ट करील, काम करील, पण राणी बनून राहील बरं का. नोकरदाराची नोकरानी नाही राहणार तर राणी बनून राहील. आत्ताच पुणे मुंबईचं तुम्ही ऐकलं मागं घटना घडलेली, हगवणे कुटुंब वास आला का? असो, तसं घडायला नको. म्हणून गरीबाला मुली द्या, निर्व्यसनी मुलगा बघा. आमचे हे निर्व्यसनी आहे, यांना सुपारीच्या खांडाचं सुद्धा व्यसन नाही. यांची चंद्रावर 250 एकर जमीन आहे. असो, कशाला एवढं खरं बोलता तुम्ही? असो, चंद्रावर 250 एकर जमीन आहे म्हणून मी लग्नाला होकार दिला. पण असो, लग्नाला उभे राहते ते आधी एक परिचय करून द्यायचं राहिलं की माझा पिंट्या कुठे गेला? पिंट्या इकडे ये, ये बाळा, ये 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 सोन्या, ये ये, आहा इकडे ये. पिंट्याचा परिचय करून देते. पिंट्या, आजपासून हे तुझा पप्पा म्हण. पप्पा,
पप्पा.
पप्पाला गोड पप्पी दे. असं कर. पिंट्या हुशार आहे. असो बर का हो, हे आपलं कॅलेंडर झालं की नाही? तालुक्यापेक्षा जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा. पण असो, हे आपलं कॅलेंडर 1947चं. आधी देश स्वातंत्र्य झालं, नंतर हे स्वातंत्र्य झालं. पण असो, मुलाचं भाग्य बघा किती, माझ्या पिंट्याचं, माझ्या सोन्याचं, माझ्या गुड्ड्याचं. आईच्या लग्नात मुलगा उभा आहे अक्षदा टाकायला. पण असो पिंट्या, बस बस बाळा खाली बस. चला.
शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लालो मुरुडं विनायकमहं चिंतामणि ते वरं ज्ञान्द्रे गिरिजात्मकं सुरवरं
विघ्नेहरं ओझरं ग्रामो रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं.
मंगल
मुधुरे शुभलग्न सावधान
सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान.
हार घाला.
मामा इकडे या. ठेवला का नाही घोळ करून? बर का, काय सांगावं, दोन्ही मामा खूप दुरून आले म्हणून दोन्ही मामांचा सत्कार केला बरं का, बाकी काही नाही. पण असो, आता दोन्ही मामा तुम्ही खाली बसा, नवरदेव तुम्ही पुढे या.
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
ओ चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या,
चला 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 लग्नाला माझ्या,
चला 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 लग्नाला माझ्या,
आणि चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या,
चला हो लग्नाला माझ्या, चला हो लग्नाला माझ्या.
हो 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 हो. बर का मावशांनो, आमचा लगीन सोहळा पार पडलाय. लग्न झाल्यावर महिला मंडळ एकमेकाच्या गळ्यात पडून रडतात. नवरी मुलगी आईच्या गळ्यात, बहिणीच्या गळ्यात पडून रडते, सर्वजण रडतात बरं का मंडपात. पण खरं सांगते मावशांनो, माझं लगीन झालंय, तुम्ही कोणी सुद्धा रडू नका. तुम्ही रडले की मला हसू येतं, मग तुम्ही रडले की मला हसू येतं. पण असो, काय सांगावं, लग्न झाल्यानंतर काय असतं हो, नाव घ्यायचा कार्यक्रम असतो की नाव घ्यायचा कार्यक्रम असतो. पण लेडीज फर्स्ट म्हणून मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आधी नाव घेईल बरं का, नंतर मुख्यमंत्र्याचे लाडके दाजी नाव घेतील. पण असो, मी आता नाव घेते बरं का. घेऊ ना हो, घ्या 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 म्हणतात बरं का. देवरीत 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 होती खिसणी, देवरीत देवरी देवरीत होती खिसणी. होय हो, तुमचं नाव काय? काय नाव? दिनेश. काय नाव आहे? दिनेश. दिनेश, बरं झालं बाया, या बघ चला माझ्या पहिल्या विनावर याचं नाव दिनेशच होतं. काय सांगावं, निळे महाराज कुठे गेलेत? हाय हाय हाय, बरं का, बरं जाऊ द्या, घेते. दिनेशराव, देवरीत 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 होती खिसणी, दिनेशरावांचं नाव घेते, त्यांना डोकरानं दिली ढुसणी. बरं आता तुम्ही घ्या.
सासू बसली आईस पैस, माधुरी माझी गवळ्याची म्हैस.
काय म्हणले मला? गवऱ्याची म्हैस, तेवढं बरं ध्यानात ठेवला. खरं सांगा मावशांनो, कोणी माझ्या आईसारखे, कोणी माझ्या बहिणीसारखे, कोणी आजीसारखे, मी का म्हशीसारखी दिसते का हो? कोण म्हणलं रे हो? होय रे, होय रे, चड्डी तुझ्या का रानात चरायला आलते का? खुशाल मला म्हैस म्हणतोय. पण काय सांगावं मावशांनो, मी सुद्धा काय कमी नाही यांच्यापेक्षा, मी सुद्धा सुंदर नाव घेते बरं का. देवरीत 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 होता पेढा, देवरीत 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 होता पेढा, मी गवऱ्याची म्हैस तर आमचे हे पखालीचा रेडा. झाली का नाही पेटून पाठ? पण असो जाऊ द्या मावशांनो, तुमच्यासाठी एक सुंदर नाव घेते बरं का. कारण पूर्वीच्या बाया बरं का, पूर्वीच्या आजीबाई त्यांना माहिती आहे, सुंदर आणि मोठं लांबलचक नाव घ्यायचं. इथून तर डायरेक्ट पंढरपूरपर्यंत संपतच नव्हतं. <clears throat> पण आजकाल जर नाव घ्या म्हटलं तर आजकालच्या या मुली नाव घेतात. नाव घे म्हटलं की ती म्हणते पियुष. कधी चालू झालं आणि कधी संपलं तिलाच माहीत नाही. पण असं <clears throat> पूर्वीच्या महिला मंडळ खूप मोठं नाव घ्यायचं. मी एक यांचं सुंदर नाव घेते, देवाचं नाव घेते तुमच्यासाठी, सर्वांनी ऐका. आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी. पैठणात पाहिली नाथ महाराजांची कावड, मग लागली पंढरीची आवड. पंढरीत पाहिला विठ्ठल रखुमाईचा जोडा, मग पाहिला पालखीचा वडा, पालखीच्या वड्यात नाचतो ज्ञानोबारायांचा घोडा. ज्ञानोबारायांच्या घोड्याला घुंगराची हलकी, मग पाहिली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला मोत्याचा तुरा, मग पाहिला गोपालपुरा. गोपालपुऱ्यात पाहिला जनाबाईचा खेळ, जनाबाई मग झाली आळंदीला जायची वेळ. आळंदीचा सोहळा खास, देव आले आसपास, साधू संतांची केली सेवा, मग गेले महादेवा. महादेवात वाहिला बळी, मग झाली जगन्नाथला जायची पाळी. जगन्नाथमध्ये घेतली माळ, मग झाली घरी जायची वेळ. घरी न्यायला घेतली भेळ, भेळमध्ये होता लसूण. होय हो कॅडबरी केरबरी, भेळमध्ये होता लसूण. आणि आमच्या यांचं नाव घेते बाथरूममध्ये बसून. असो झाली पिटून फाट.